पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात गंजाड मणिपूर येथे युरियाचा काळा बाजार उघडीस आला आहे. शेतकऱ्यांना आवश्यक असलेला urea मिळत नसल्याच्या स्थानिकांकडून व सामाजिक संघटनेकडून तक्रारी कृषी विभागाकडे करण्यात आल्या होत्या. त्या तक्रारीवर कृषी विभागाने कारवाई करत गोडाऊनमध्ये मोठा साठा जप्त केला आहे. घटनास्थळी कृषी अधिकारी आणि पोलीस दाखल झाले असून सॅम्पल घेण्यात आले आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत जिल्हा कृषी अधिकाऱ्यांकडून संबंधित व्यक्तींवर कारवाई होणार का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. परंतु घटनास्थळी कृषी विभागाचे अधिकारी आणि पोलीस यांनी गोडाऊनमध्ये असलेल्या युरियाच्या साठ्याची तपासणी केली असून संपूर्ण प्रकरणाबाबत योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन या ठिकाणी अधिकाऱ्यांकडून देण्यात येत आहे. परंतु राज्यामध्ये एकीकडे शेतकऱ्यांना कुठल्याही खताची कमतरता न पडण्याचे आश्वासन कृषी मंत्र्यांकडून देण्यात आले, परंतु कृषी मंत्र्यांच्या या अधिकाऱ्यांकडे दुर्लक्ष होत असून या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई कृषी मंत्री करणार का, असा प्रश्न आता शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जातोय आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर खते उपलब्ध करून देणार का, हेच बघणं गरजेचं आहे.
एकूणच पाहायला गेलं तर डहाणू तालुक्यातील ग्रामपंचायत गंजाड येथील मणिपूर येथे एक urea खताच्या काळा बाजाराचं गोडाऊन उघडकीस आलेलं आहे आणि या संदर्भात शेतकऱ्यांनी संशयित म्हणून तक्रार कृषी विभागाकडे दिली होती. तर त्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांसह आणि पोलीस यांच्यासह रात्री 12च्या सुमारास या ठिकाणी या गोडाऊनमध्ये धाड टाकण्यात आली. त्यावेळेस त्यांना 60 ते 70 गोणी urea खताच्या आढळून आल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. या संदर्भात या ठिकाणाहून यांनी सॅम्पल गोळा करून आणि ते लॅब टेस्टसाठी सेंड केलेले आहेत. याचा अहवाल 2 दिवसात येणार आहे. येत्या 2 दिवसात त्याचा अहवाल आल्यानंतर संबंधित जे कोणी दोषी आढळल्यास त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येणार आहे असा प्राथमिक अंदाज वर्तवला आहे. या संदर्भात आपल्यासोबत काही येथील शेतकरी आहेत, यांच्याशी आपण बातचीत कर. काल गंजाड मणिपूर येथील urea खताचा काळाबाजार उघडकीस आला, त्याबद्दल आपण आतापर्यंतची कारवाई काय केली आणि कुठपर्यंत आपली प्रोसेस कार्यरत आहे?
गंजाड मणिपूर येथील काही ग्रामस्थांनी आपल्याला ज्यावेळेस खताचा काळाबाजारबाबत काही साठवणुकीबाबत तक्रार आपल्याला प्राप्त होताच काही अवधीमध्ये आपण या ठिकाणी गंजाड मणिपूर येथे पोहोचलो आणि तदनंतर आपल्याला जी काही परिस्थिती दिसली त्यानुसार आपल्याला संशयित जी काही साठा आहे त्या ठिकाणचं आपलं पूर्ण जो साठा आहे त्याचा आपण तपासणी केलेली आहे आणि सस्पेक्टेड निमकोटेड urea जो आहे त्याचे आपण सॅम्पल्स घेतलेले आहेत. तसेच इतर काही जे घटक आहेत त्यांचेसुद्धा आपण सॅम्पल्स आपल्या ताब्यात घेतलेले आहेत आणि त्या जे काय आणखी काही गोण्या वगैरे आहेत त्याचंसुद्धा आपण काउंट घेतो आहे आणि त्यानुसार पुढची प्रक्रिया आपली चालू आहे.
काल या ठिकाणी या गोडाऊनमध्ये urea खताचा काळाबाजार उघडकीस आला, तर आपण शेतकरी या नात्याने याबद्दल काय सांगणार?
आम्ही जे शेतकरी आहेत, शेतकरी आम्ही गंजाड किंवा आसागड इथे खत आणायला जातो, आम्हाला खत भेटत नाही. 2-3 फेऱ्या मारायला लागतो आणि इथे येऊन बघला तर पुरे गडाऊनचे भरलेलं होता, काळा काळा बाजार करतात इथे. आणि शेतकरी जे इथले शेतकरी आहे त्यांचे पण पाठीमागं जे शेतकरी आहे ते लोकांचे पण भात वगैरे काय ते नुकसानी होतात, यांच्या पाणी जात त्याच्यामुळे. आणि
या संदर्भात आपण शासनाकडे काय मागणी करणार?
आम्हाला काही जे खत तर भेटत नाही.
खत भेटतच नाही ना, खत भेटत नाही आम्हाला.
जे लोक काळा बाजार करतात हे लोक कोण, यांचा मालक कोण आहे काय आहे, त्यांच्यावर हे कारवाई व्हायली पाहिजे आणि काय आहे त्याचे निकाल लागलेच पाहिजे, ही आमची मागणी आहे.
इकडं बाजूला आहे तरी पण आहे. कारवाई करा.